मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh कायद्याचे ज्ञान या यूट्यूब चॅनलवर कायद्याप्रती आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचे आणि नागरिकांचे स्वागत. <clears throat> तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जुने सी आर पी सीचे कलम एक्केचाळीस ए आणि नवीन कायद्यानुसार म्हणजेच बी एन एस एस प्रमाणे सेक्शन पस्तीस उपकलम तीन. तर कलम पस्तीस प्रमाणे पोलीस तुम्हाला कधी नोटीस देतील? तर मित्रांनो, यापूर्वीच पाहिल्याप्रमाणे जर कलम पस्तीसमधील उपकलम एक, त्यामधील उपकलम बी मध्ये जे जे पाच कारणं दिलेली आहेत, त्या कारणांनुसार जर पोलीस या निष्कर्षावर येत असतील की दखलपात्र गुन्हा घडलेला आहे आणि त्यात शिक्षाही जास्तीत जास्त सात वर्षापर्यंत आहे, अशा गुन्ह्यामध्ये जर पोलीस अंतिम निष्कर्षावर येत असतील की अशा गुन्ह्यामध्ये आरोपीस अटक अटक करण्याची आवश्यकता नाही, तर त्यावेळेस पोलीस कलम पस्तीस उपकलम तीननुसार तुम्हाला त्यांचे समोर तपासात सहकार्य करण्यासाठी हजर राहा म्हणून नोटीस काढतील. कलम पस्तीस तीननुसार जर पोलीस या निष्कर्षावर पोहोचले असतील की तुम्हाला सदर गुन्ह्यामध्ये अटक करायची नाही, त्यावेळेस शाल शब्द वापरला, त्यामुळं त्यावेळेस पोलीस तुम्हाला नोटीस काढणारच. पोलीस तुम्हाला नोटीस काढतील, कलम पस्तीस तीन प्रमाणे नोटीस काढतील आणि सदर दखलपात्र गुन्ह्यामध्ये त्यांच्यासमोर हजर राहा म्हणून ते तुम्हाला नोटीस देतील. तर त्यावेळेस मित्रांनो घाबरायचं नाही. कलम पस्तीस तीन प्रमाणे पोलिसांनी दिलेली नोटीस, ती नोटीस आपल्याला मिळाल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला त्या नोटीसचा कंप्लायन्स करण्यासाठी म्हणजे त्या नोटीसचे पालन करण्यासाठी <clears throat> पोलिसांसमोर हजर राहायचं आहे. तर त्याच त्यातील उपकलममध्ये सांगितलेलं आहे, जर आरोपी त्या नोटीसचे पालन करत असेल, कंटिन्यू पालन करत असेल, बोलवल त्यावेळेस येत असेल, तर पोलीस त्या आरोपीला, ज्या आरोपीविरुद्ध दखलपात्र गुन्ह्यात वर्दी मिळालेली आहे किंवा त्याने गुन्हा केला आहे म्हणून असा संशय आहे किंवा त्याविरुद्ध तक्रार आलेली आहे, अशा आरोपीला जर तो नोटीसचे पालन करत असेल तर अटक करणार नाहीत. परंतु तो आरोपी नोटीसचे पालन करतोय, बोलवेल त्यावेळेस येतोय, परंतु अशा काही परिस्थितीमध्ये पोलिसांना जर त्याची अटक आवश्यक वाटत असेल तर पोलीस त्याचे योग्य ती कारणे रेकॉर्ड करतील आणि त्यावेळेस अटकेची काय आवश्यकता आहे हे देखील नमूद करतील आणि अशा परिस्थितीत देखील पोलीस तुम्हाला अटक करू शकतात. त्यानंतर त्यातीलच उपकलममध्ये कलम पस्तीस तीनमधील उपकलममध्ये जर आरोपीला पस्तीस तीनची नोटीस देऊनसुद्धा आरोपी हजर होत नसेल, स्वतःची ओळख लपवत असेल किंवा चौकशी चौकशीसाठी आणि तपासात सहकार्य करत नसेल तर त्यावेळेस मात्र पोलिसांना तुम्हाला अटक करण्याचे अधिकार आहेत. ते मान्य न्यायालयाने जे काही मान्य न्यायालय कंडिशन घालेल त्या कंडिशननुसार तुम्हाला पोलीस केव्हाही अटक करू शकतात. जर तुम्ही कलम पस्तीस तीन उपकलम तीन म्हणजेच जुने सी आर पी सीचे कलम एक्केचाळीस ए च्या नोटीसचे जर तुम्ही पालन नाही केले तर पोलीस तुम्हाला त्या कलमातील तरतुदीनुसार अटक करू शकतात, मान्य न्यायालयाच्या परवानगीने अटक करू शकतात. तर यानंतर याच कलम पस्तीस तीन संबंध संबंधित एक खूप मोठी केस लॉ पूर्ण भारतामध्ये झालेली आहे, तो एक कायदा झालेला आहे. ती केस लॉ म्हणजे अर्नेश कुमारची केस लॉ. तर मित्रांनो, कलम पस्तीस तीन संबंधितच ती अर्नेश कुमारची केस लॉ आहे. तर ती केस लॉ आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनेलवरती ऐकणार आहोत, पाहणार आहोत आणि समजून घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.